मी या वैदा मी या वैद्यातला फेरा सुटला आणि लढा चढव सुंदर गाड्या पाहतात सुंदर गाड्या मध्ये भरत चढवा कमी समजा कमी लेकर चिकडा पडे तिकडे सरजे तिघात लढत मरत मरत सरजा लढा <said> लढा चाली काटा किर आणि सरजा होता हिकडा गजा होता आणि म्हट होता भाऊ हे प्रेम आणि हे सगळं फक्त बैलगाडी क्षेत्रामध्येच पाहायला मिळतं कारण ही सगळी लोक बैलावरती मनापासून प्रेम करतात आणि खास करून प्रेम करतात